अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे *DBC.Live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. घोटगेवाडी येथे तिलारी उजव्या कालवा जलवाहिनी कोसळली. एक वर्षापूर्वी दुरुस्तीकरिता लाखोंचा चुराडा, शेतकरी बांधावर हंगामात पाणी संकट. सिंधुदुर्ग जिल्हा जलसंपदा विभाग निगडीत असलेल्या तेरवण मेढे उन्नई बंधारा धरणाच्या उजव्या कालव्याच्या घोटगेवाडी केर नदीपात्रातून गेलेल्या जलवाहिनी पाईप तुटून बांधकामसहित नदीपात्रात कोसळल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. एक वर्षापूर्वी या जलवाहिनी पाईप लाईनवर कामावर जलसंपदा विभाग यांनी लाखो रुपये खर्च करून दुरुस्ती केली होती. असे असतानाही जलवाहिनी कोसळली, यामुळे कामाचा दर्जाबाबत प्रश्न निर्माण झाला. जलवाहिनी कोसळली यामुळे हंगामात घोटगेवाडी, घोटगे, परमे गावातील केळी बागायत शेतकरी यांच्यावर पाणी संकट ओढवलं आहे. ही दुरुस्ती करतेसमयी संबंधित इंजिनियर काय करत होते असा सवाल केला जात आहे. घोटगेवाडी केर नदीपात्रात खांब तसेच लोखंडी पिलर्स काम योग्य पद्धतीनं केलं नाही. कालव्यातून पाणी जलवाहिनी पाईपलाईनमध्ये येते हा भार लक्षात घेऊन तशा उपाययोजना आवश्यक होत्या, पण तशा झाल्या नाहीत. त्यामुळे एक वर्षापूर्वी या ठिकाणी जलवाहिनी पाईपलाईन तुटून नदीपात्रात पडली होती. अनेक दिवस पाणीपुरवठा बंद झाला होता. ही घटना ताजी असतानाच मंगळवारी रात्री कालवा जलवाहिनी पाईपलाईन बांधकाम लोखंडी पिलर्स सह नदीत पात्रात कोसळली. तिलारी धरणाच्या एका बाजूला तेरवण मेढे उन्नई बंधारा लहान धरण आहे. या धरणाच्या उजव्या कालव्यातून घोटगेवाडी, भटवाडी, घोटगे, परमे गावातील शेतकरी बांधवांना उन्हाळी शेती, केळी बागायतीमध्ये पाणी पुरवठा केला जातो. पुढे हा कालवा तिलारी धरणाच्या मुख्य उजव्या कालव्याला मिळतो. पुढे हा कालवा पेडणे गोवा असा आहे. वरील उजव्या कालव्यातून पाणी पुरवठा करण्यासाठी जलसंपदा कालवा विभाग यांनी केर घोटगेवाडी नदी पात्रात खांब बांधून तसेच लोखंडी पिलर्स उभे करून त्यावरून जलवाहिनी पाईपलाईन पुढे मायनर कालव्यात सोडली आहे. ही जलवाहिनी पाईप टाकताना आवश्यक ती काळजी घेतली नाही, यामुळे या अगोदर 2-3 वेळा कोसळली होती. तेव्हा अशा घटना रोखण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना आवश्यक होत्या, पण तशा झाल्या नाहीत. कालवा विभागाचे कार्यकारी अभियंता विनायक जाधव यांनी विचारले असता सदर काम गेल्या वर्षी केले होते, 16 लाख खर्ची केले, पण जुन्या दगडी बांधकामामुळे कोसळले असा दावा केला. 15 ते 20 दिवसात दुरुस्ती केली जाईल असंही सांगितलं, पण प्रत्यक्षात 16 लाख खर्च झाले कोठे? पाईप जुनेच, काही साहित्य जुने, यामुळे जलवाहिनी पाईपलाईन तुटून पडली. यामुळे संबंधित शाखा अभियंता यांच्यावर कर्तव्यात कसूर प्रकरणी कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, *DBC.Live न्यूज करिता पाहत रहा *DBC.Live news.